नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील 2025मधलं सर्वात मोठं मैदान मुंबईमध्ये पिंपळघर भिवंडी येथे पडलेलं होतं 19 फेब्रुवारीला. तर 19 फेब्रुवारीला हे मैदान होतं. त्याची तारीख मित्रांनो चेंज देखील झालेली आहे आणि बक्षिसाचा स्वरूप देखील मित्रांनो चेंज झालेला आहे. खूप भारी आहे बक्षीस आणि तारीख कोणती आहे हे आपण आता व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, गेल्या 15 दिवसापासून एक चर्चा होती की मुंबईला सर्वात मोठं तीन फेरेचं मैदान, एक नंबर थार असलेलं किंवा रेनॉल्ट क्विड कार असं असलेलं मैदान होतं 19 फेब्रुवारीला. तर भावांनो, ही तारीख आता पूर्णपणे चेंज झालेली आहे. तर तारीख असणार आहे 25 फेब्रुवारी. तर फक्त 6 दिवसावर पुढे ढकललेली आहे. आता हे मैदान तुम्हाला 25 फेब्रुवारीला दिसणार आहे पिंपळघर भिवंडी येथे. भावांनो, आता आपल्याला थार मैदानाचं 25 फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागेल. आणि बक्षिसाचं स्वरूप काही चेंज झाला. तर पहिलं बक्षीस कसं होतं? 1000 गाड्या नोंदवल्या तर थार गाडी होती, जर 1000 नसल्यास गाड्या तर रेनॉल्ट क्विड कार होती. तर मित्रांनो, आत्ता बक्षीस असं आहे: प्रथम क्रमांकाला थार गाडी, द्वितीय क्रमांकाला रेनॉल्ट क्विड गाडी, तृतीय क्रमांकाला बुलेट गाडी आणि चतुर्थला पल्सर गाडी. खूप भारी बक्षिसं पण चेंज झालेली आहेत भावांनो. जशी तारीख चेंज झाली तसं बक्षीस देखील चेंज झालेलं आहे आणि घाटावरील सर्व आपल्याला टॉपचे नंदी येथे पिंपळघर भिवंडी येथे आपल्याला पलताना दिसणार आहेत. तर भावांनो, बक्षीस कशी वाटली? प्रथम क्रमांक थार गाडी, द्वितीय क्रमांक रेनॉल्ट क्विड गाडी, तृतीय बुलेट, चतुर्थ पल्सर आणि मैदानाची तारीख आहे 25 फेब्रुवारी. धन्यवाद भावांनो.